नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मराठी व्याकरणातील एक महत्त्वाचा घटक काळ व काळाचे प्रकार पाहणार आहोत. काळ व काळाचे प्रकार. वाक्यातील क्रियापदावरून क्रिया केव्हा घडते याचा बोध होतो. यावरून काळाचे खालील मुख्य तीन प्रकार पडतात. 1 वर्तमान काळ, 2 भूतकाळ, 3 भविष्यकाळ. वरील प्रत्येक काळाचे खालील चार उपप्रकार पडतात आणि प्रत्येक काळात खालीलप्रमाणे क्रियापद येते. साधा वर्तमान काळ नाचते, साधा भूतकाळ नाचली, साधा भविष्यकाळ नाचेल. अपूर्ण वर्तमान काळ नाचत आहे, अपूर्ण भूतकाळ नाचत होती, अपूर्ण भविष्यकाळ नाचत असेल. पूर्ण वर्तमान काळ नाचली आहे, पूर्ण भूतकाळ नाचली होती, पूर्ण भविष्यकाळ नाचली असेल. रीती वर्तमान काळ नाचत असते, रीती भूतकाळ नाचत असे, रीती भविष्यकाळ नाचत जाईल. धन्यवाद. व्हिडिओतील माहिती आवडली तर लाईक, सबस्क्राईब करा.